व्हिडिओला सुरुवात करते. खारुताई बघा कसं खिडकीत दिसते. भरपूर पाऊस आहे आणि मला तयारी करायची आहे कशाची, 15 ऑगस्टची आणि त्यानंतर मंगळागौर आहे आश्रमामध्ये दोन्हीची. तर मंगळागौरीसाठी ही साडी काढून ठेवली. त्यानंतर हे ह्याच्यासाठी ओढणी काढलेत. हे उद्या ड्रेसअप करायचं आहे तर व्हाईट माझ्याकडे कुर्ता आहे, 2-3 प्रकारचे कुर्ते आहेत, पण आता हाच काढला आहे. इकडे झोपायला आले. दुसरा कुठे आहे तो मला काय दिसत नाही आहे. ही 2 कलरमध्ये आहे. ही छोटीसाठी पण वापरण्यात आली होती, पण ह्याच्यामध्ये हा कलर थोडासा मिक्स झाला असं वाटायला लागला आहे. तर असा हा आहे आणि हा मल्टी कलर बांधणीचा घेतला आहे आणि हा चिकनकारी आहे, टॉप आहे, छान आहे हा कपडा. मला ते रेडीमेडमध्ये मागे प्लेन येतात किंवा सेम सगळ्यांकडे होतात म्हणून मी कपडा घेऊन शिवते. बऱ्याच जणांसाठी हे शिवले गेल्या वर्षी, ह्या वर्षी काय कोणाची ही ऑर्डर नव्हती. आणि ह्याच्या खाली हा ग्रीन पट्ट्याला ऑरेंज पण आहे. ग्रीन घालायचं की ऑरेंज घालायचं ते बघते, ऑरेंज काढलं आहे आणि हे छोटंसं मंगळसूत्र काढलं आहे. आणि माझं काय काम चालू आहे पाहते, दाखवते मी तुम्हाला. आणि हे सगळे असे पावसाळ्यामध्ये हे हँगरला असे सगळे कपडे ड्राय करून परत हँगरला लावतो, फॅन लावून देतो. घरभर फक्त कपडेच कपडे, कपडेच कपडे दिसायला लागलेत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप पाऊस येतोय, सगळी तयारी झाली. आत्ता शाळेत आलो, मराठी होमी भाभा शाळा आहे. खूप छान इथं सजावट केलेली आहे. तर तिकडे झेंडावंदनाची तयारी चालू आहे. बरोबर 7:30 वाजता झेंडावंदन होतं, तर त्यावेळेस आम्ही आलो आणि झेंडावंदन झालं. त्यानंतर मुलं हॉलमध्ये निघालेत, कारण प्रचंड पाऊस आहे, तर बाहेर कुठलाच कार्यक्रम करता येत नाही आहे. तर सगळेजण आलेत आणि इथे खूप सुंदर अशी ही रांगोळी काढलेली आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान केलेलं आहे आणि खूप छान असे इथे कार्यक्रम असतात ग्राउंडवरती. आधी इथं शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केल्यानंतर त्यानंतर हॉलमध्ये सगळ्यांचे भाषणं, मुलांना सगळा खाऊ वाटप होतो. हा स्टेज आहे. आम्ही आलो क्लबला. इथे 8 वाजता झेंडावंदन असतं, त्याची तयारी झाली.
साथ राष्ट्रगीत शुरू करो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. आप सभी को भारत के 79वें स्वतंत्रता दिन की बहुत बहुत शुभकामनाएं और कर्मचारी कल्याण केंद्र की ओर से मैं आप सभी का इस ध्वजारोहण कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत करता हूं और आपको फिर एक बार स्वतंत्रता दिन की ढेर सारी शुभकामनाएं देता हूं. आज के हमारे इस कार्यक्रम के मुख्य अतिथि हमारे अपने श्री केवीएसएन मूर्ति साहब, जो कि CS PFS 1 and 2 और प्रेसिडेंट HWC है. तो हमारे प्रथा के अनुसार हम मूर्ति साहब का पुष्पगुच्छ देके स्वागत करते हैं. मैं श्री नीरज जैन जी को रिक्वेस्ट करता हूँ, मूर्ति साहब का पुष्पगुच्छ देके स्वागत करें. जोरदार तालियां. विषय पे एक गीत है भारत माँ, जो सखी ग्रुप आपके सामने पेश करने जा रहा है. तो सखी ग्रुप को मैं निवेदन करता हूँ कि ये गीत पेश करें.
ಈಗ चालू ಮಾಡ್ರಿ. ಇರಲಿ.
प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं, प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं.
हे जे गाणं आहे सखी ग्रुपकडून, सखी ग्रुपमधल्या सख्यांनी साजरा केलेला, संगीता, प्रीती, सविता, ज्योती पाटील, भाग्यश्री, ज्योती जावळे आणि रेश्मा ह्या सगळ्यांनी खूप छान अशी तयारी केलेली. हा गाणं मी पूर्ण वेगळं हे टाकलेलं आहे ऑलरेडी, तर तुम्ही ते पाहून घेऊ शकता. तर कित्येक वर्षापासून सखी ग्रुपकडून हे इथे ह्या जे कार्यक्रमाच्या दिवशी 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टच्या दिवशी आवर्जून ते सांगतात आणि तयारी करतात. ज्यांना जमतं त्या सगळ्याजणी छान मिळून तिथं गाणं गातात, प्रॅक्टिस करतात 2 दिवस. त्यामुळे एक खूप छान असं पॉझिटिव्ह वाटतं की ह्याही कार्यक्रमात सगळेजण भाग घेतात आणि आवर्जून आमंत्रण असतं की तुमचा ग्रुप येऊन इथं हे गाणं साजरं करा किंवा बाकी कुठे काही असलं की आवर्जून सखी ग्रुपचं नाव घेतलं जातं आणि विचारतात, आधी निरोप देतात. त्यानुसार ज्यांना जसं जमतं, भजनाचंही तुम्ही पाहिलेलं आहे. ह्या गाण्याचे 15 ऑगस्ट 26 जानेवारीचं दरवेळेस मी व्हिडिओ करते, त्यातही पाहिलेलं आहे. नंतर खूप छान खेळ घेतात. बाकी आमचे जे महिन्या महिन्याचे मीटिंग असतात, कार्यक्रम असतात, मैत्रिणींचे वाढदिवस साजरा करतो, सण साजरा करतो, त्यानिमित्ताने सगळ्या गोष्टी करण्यात येतात. एकटं असलं की कुठं तर कंटाळा येतं आहे, घरात करणार आपण घरातच बसणार. जेव्हा ग्रुप असतो, जेव्हा आपल्या सगळ्या मैत्रिणी असतात तेव्हा खूप छान वाटतं. हे गाणं आवर्जून तुम्ही ते पहा, ऐका, कारण खूप छान त्यांनी गायलेलं आहे. फक्त 2 दिवस प्रॅक्टिस केली होती ह्या सगळ्यांनी.
गाते हैं प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं, प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.
मला गाणं कसं वाटलं नक्की सांगा. ऐकलं नसेल किंवा पाहिलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती कालच टाकलेले, तो नक्की ऐका. त्यानंतर आम्ही रीलचं थोडीशी इथं शूट घेत होतो आणि शूट करायला जे कोणी असतं तिथं, म्हणजे कोणी ना कोणी असतातच, भाऊजी ते तर आणि हे पण असतात, तर शूट करून घेतला आम्ही. रील शूट करताना बऱ्याच गोष्टी डोक्यात असतात मैत्रिणीच्या, जसं जमेल तसं शूट करतो, नंतर कोणीतरी एडिट करते, अजून मला तर जमलं नाही. त्यानंतर ग्राउंडवरती इथे कार्यक्रम असतो, आम्ही तिथं आलो 9 वाजता. हा कार्यक्रम 11पर्यंत चालतो. तर खूप छान असं तिथं मुलांचे सगळ्या शाळेंचे डान्स, भाषण, परत नाटक असे खूप छान साजरे केलेले असतात. मस्तपैकी सगळ्यांनी तयारी केली आणि आता कार्यक्रम चालू झाला.
The Commandant CISF, Shri Anshu Sehgal, has arrived. Pokarna, Shri Manoj Mangar और Shri Subhash Narwal. Foot pilot constable Bhaskar, constable GD Nakka Ramesh ससम्मान उन्हें मंच तक लाते हुए। Here is the chief guest heading towards the flag post.
Dispersing. Just as these platoons disperse, let us carry the spirit of discipline and cooperation into our daily lives, enriching our nation's fabric. This dispersal of platoon marks the beginning of a new journey where the lessons of camaraderie and commitment.
छोटे छोटे मुलं असतात, खूप छान असं सादरीकरण करतात. हे KGमधले आहेत आणि नऊवाऱ्या घातलेत आणि खूप छान तयारी करून घेतात. मोठ्यांना तर शिकवणं खूप इझी असतं, पण लहान मुलांना शिकवणं खूप कठीण असतं. पण मुलांनी इतकं अप्रतिम ते नाटक केलं. सिंदूरवरती ते नाटक होतं. प्रत्यक्षात तिथं त्यांनी ते पूर्ण माहोल असा दाखवला तर अंगावरती काटे येत होते. इतकं भयानक ती जी परिस्थिती घडली ती खूप चुकीची होती आणि त्यानंतर जे काही केलं तर त्या गोष्टीची सजा त्यांना भेटली, पण जे गमावलं आहे ते परत भेटणार नाही. तर ह्या घटना परत होता कामा नये, ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे हे कार्यक्रम चालू होते. मी थोडंफारच शूट घेतलं, कारण पूर्ण शूट घ्यायला एकतर लांब होते आणि स्टेज होता समोर आणि ते खालच्या ग्राउंडच्या इथे ते सादरीकरण होतं. 15 ऑगस्टला जाऊन आलो, सगळा कार्यक्रम झाला, थोडंफार शूट घेतलं. इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे आणि मला बाहेर पण जायचं आहे. मी आले घरी, सगळं आवरलं आहे. आता इकडे सगळे भांडे पुसून ठेवलेत, कारण श्रावणाच्या आधी मी सगळं आवरलं होतं. परत मी घर आवरायला घेतलं आहे, कारण गणपती आले की काहीच होत नाही. तर हे सगळं असं भांडे काढून ठेवले होते, तर जे मदत करतात ते सगळे आवरून गेलेत. आत्ता मला हे सगळं आवरायचं आहे आणि त्यानंतर मला एका ठिकाणी जायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, तिथे आजच जायचं आहे. हे आज जमलं तर शिवणार आहे, नाहीतर उद्या शिवणार आहे. 2-3 दिवस कंटिन्यू सुट्ट्या पण आलेत, पण बघते कसं कसं जमतं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं चालू आहे. 15 ऑगस्टचं मला इतकं काय व्यवस्थित शूट घेता आलं नाही, कारण मी स्वतः थकले होते आणि सांस्कृतिक कार्यक्रमचं शूट घेतलं तर त्या सगळ्या गाण्यांना कॉपीराईट येते, त्यामुळं काहीच ते हे होत नाही. आत्ता मी आवरते हे सगळं, ह्याचे कशाचे काय असतं ते आणायचे असतील तर ते करून थोडंसं आवरून मग निघते. त्याचा व्हिडिओ मी शूट करेन, पण तो व्हिडिओ बघू, तर काम सक्सेस झाल्यानंतरच मला ते तो मला शेअर करायचं आहे, कारण तुम्हाला तर शेअर करते, तुमच्यामुळंच काहीतरी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. किती सक्सेस मिळतं ते पाहूया. तर असा आजचा 15 ऑगस्टचा दिवस होता, मस्तपैकी छान साजरा झाला. दोन्ही तिन्ही ठिकाणी गेले, मराठी शाळेत गेले, क्लबला गेले आणि ग्राउंडवरचा कार्यक्रम पाहिला आणि आले. सगळं आवरते आता आणि मग निघते महत्त्वाच्या कामासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.